सर्वांना मानाचा जय भीम. बार्शीटाकळी तालुक्यातील महागाव या ठिकाणी आज तहसीलदारच्या आदेशाने महागावातील दलित वस्तीत घुसून अनेक बौद्ध समाजातील गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त करण्यात आले. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ तहसीलदाराने महागावातील बौद्ध वस्तीतले उद्ध्वस्त केलेले घर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. ज्या ज्या दलित वस्तीतले घर तोडले त्या त्या दलित वस्तीतल्या प्रत्येकांना पक्क घर देण्याचं काम केलं पाहिजे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी प्रोटेक्शन देण्याचं काम केलं. शंभर ते दीडशे पोलीस प्रशासन या महागावाच्या अतिक्रमणाच्या ठिकाणी देण्यात आले होते. त्या गावात जण काही आतंकवादी राहतात. मोठा बॉम्ब बॉम्ब निर्माण करण्याचा कारखाना त्या महागावात गोरगरिबांना केला होता. अनेक आतंकवादी त्या ठिकाणी निर्माण करण्याची ट्रेनिंग दिल्या जात होती. अनेक शस्त्र त्या महागावात तयार करण्याचा काम चालू होतं. अशा पद्धतीनं वागणूक पोलीस प्रशासनाने दिली. अरे गोरगरिबाचे घर उद्ध्वस्त केले, लहान लहान लेकरं बेघर केले, दोन दोन वर्षाचे लेकरं आपल्या मायबापाला आपलं घर काऊन तोडले याचा प्रश्न विचारतात. तहसीलदाराला याची लाज वाटली पाहिजे. एका सरपंचाच्या याचिकेवर एवढी मोठी ऍक्शन घेतल्या जाते. हायकोर्ट या गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त उद्ध्वस्त करण्या करण्याचे आदेश देते, नोटिसा देते आणि तहसीलदाराच्या सांगण्यावरून या ठिकाणी घरं तोडल्या जातात. तहसीलदाराला आम्ही मागणी करतो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या कलम एक्कावन्न मध्ये जे तरतूद दिलेली आहे त्याचा परिपूर्ण वापर करा आणि बेघर झालेल्या या गोरगरिबांना घर देण्याचं काम करा.
त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होता कामा नये, त्यांचं पुनर्वसन करायचं काम करा. जमीन महसूल अधिनियमच्या कलम एक्कावन्नचा या ठिकाणी वापर करा. तुम्ही याचा वापर केला नाही. तहसीलदार तात्काळ याचा वापर करा आणि या बेघर झालेल्या गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका घ्या, अशी आम्ही मागणी करतो. आणि हायकोर्टाच्या याचिकेवर पुन्हा पुनर्याचिका दाखल करा. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, कोणालाही बेघर करता येत नाही. एकीकडे देशाचा प्र-, प्रधानमंत्री सबको घर दूंगा अशी घोषणा देते आणि दुसरीकडे याच देशातल्या नागरिकाचे घर उद्ध्वस्त करण्याचं काम केले जाते. वीस पंचवीस वर्षापासून ज्या ठिकाणी राहतात त्यांच्याकडे आठ आहे, अनेकाचा टॅक्स भर-, भरल्या जाते, इलेक्ट्रिक बिल भरल्या जाते, त्या नागरिकाचं घर उद्ध्वस्त केल्या जातात. हे या देशात अरे या गोरगरीब जनतेवर अन्याय आहे. या जनतेला, या गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका घ्या, अन्यथा या देशातल्या शासनावर, प्रशासनावर अरे या गोरगरिबांचा विश्वास निघून जाणार. आताही या देशातली जनता बेघर केल्या जाते. पंच्याहत्तर वर्ष झाले तरी सुद्धा या देशातल्या गोरगरिबांना घर नाहीत. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. तहसीलदार साहेब, तात्काळ या गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त केले, त्यांचं पुनर्वसन करा. बार्शीटाकळी तालुक्यातील महागावातल्या दलित वस्तीतले घर पुनर्वसन करण्याचं काम करा, अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा याचा परिणाम महागावात आणि बार्शीटाकळी तालुक्यात उमटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. बेघरां बेघरांना घर नेण्याचं काम करा. लहान लहान लेकरं त्यांचं घर उद्ध्वस्त केलं, त्या लहान लहान लेकराच्या तोंडाकडे पाहून त्यांचं घर पुन्हा निर्माण करून देण्याचं काम करा, अन्यथा हे मोठं महापाप या अकोला जिल्ह्यात झाल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ यावर भूमिका घ्या आणि हायकोर्टाच्या याचिकेवर पुनर्याचिका दाखल करून त्या गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका घ्या, अशी आम्ही मागणी करतो. सम्राट अशोक सेनेकडून ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. जय भीम, जय संविधान.